छत्रपती संभाजीनगर महापालिका अनुषंगाने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात, यांच्या शिवसेनेत रशीद मामू जे माजी महापौर आहेत त्यांनी प्रवेश केला. त्याच्यानंतर चंद्रकांत खैरे यांनी त्यांची त्या शिवसेना भवनच्या जे कार्यालय आहे शिवसेनेचं या ठिकाणचं, त्या ठिकाणी तुतुमयमय झाली आणि त्याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे आमदार Sanjay Kenekar आहेत. भाऊ, जे रशीद मामू आहेत, जे माजी महापौर आहेत, त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. परंतु आज जेव्हा ते इच्छुक उमेदवार आहेत आणि मुलाखत देण्यासाठी शिवसेना भवन जे छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं कार्यालय आहे त्या ठिकाणी आले, त्यावर चंद्रकांत खैरेंनी त्यांना अडवलं आणि तिथून जाण्याचा इशारा केला. त्यांच्यामध्ये तुतुमयमय झाली. या प्रकाराकडे भाजप म्हणून कसं बघता?
खरं तर उद्धव शिवसेना ही पार्टी मामू पार्टी झालेली आहे आणि मला अत्यंत दुःख वाटतं की वरती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची काय अवस्था झाली असेल की ज्यावेळेस या रशीद मामू सारख्या जातीवादी माणसाला, ज्यांना जातीय दंगे इथं या छत्रपती संभाजीनगरमध्ये घडवले, अशा माणसाला जर तुम्ही पार्टीत घेता तर निश्चितच खऱ्या अर्थाने खऱ्या शिवसैनिकांचे जे हाल चालले. आता थोडंफार शिवसैनिकपणा खैरेत राहिला होता, तोही खैरेंनी दाखवून दिला, त्यांना पायरी चढू दिली नाही. कारण या छत्रपती संभाजीनगरमध्ये खैरेला माहिती आहे की या रशीद मामूला आम्ही जर इथं परत घेतलं तर आमचे राहिलेले कपडे काढून घेतील लोक, आणि म्हणून खैरे त्यांच्याशी भांडले. निश्चितपणे आता फक्त या उद्धव ठाकरे गटाला गोल टोप्या वाटायचं बाकी राहिलेले. आम्ही त्या गोल टोप्यासुद्धा त्यांच्या ऑफिसला पोहोचते करून देऊ की अख्खी पार्टी ही मामू पार्टी झालेली आहे. या गोल टोप्या घालून फक्त आता यांचं खरं तर यांना आम्ही त्या नमाजाला पाठवायचं बाकी राहिलं.
दुसरा विषय, त्यांचा जो प्रवेश झाला तो उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झाला. त्यावर माजी विरोधी पक्षाचे नेते अंबादास दानवे असे म्हटले की उद्धव ठाकरे यांच्या जर उपस्थित प्रवेश झाला असता तर खैरे कोण आहेत, असा एक त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे.
अरे खरे तर माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून जे कडवट कार्यकर्ते, ज्यांनी खरं तर पार्टी आत्तापर्यंत शिवसेना टिकवली होती, परंतु आता तेही सत्ते काहीतरी मिळेल या भावनेनं उद्धव ठाकरेंकडे बसलेले आहे. परंतु त्यांना अवस्था कळू लागलेली, त्यांचे सगळे कपडे निघू लागले अशा धोरणांमुळं. मामू पार्टी झाल्यानंतर आता या धोरणांमुळे कपडे निघत असताना आता अंबादास दानवे तर उलट अंबादास दानवे भारतीय जनता पार्टीतून तिकडे गेलेला आहे, त्याला काय कळवळा राहणार आहे शिवसेनेचा? भारतीय जनता पार्टीतून ते तिकडे गेलेले, खैरे तर ऑलरेडी तिथले, आणि त्यामुळे निश्चितपणे खैरे हे सगळं डोळ्यांना पाहतात. आता ते खरं तर त्यांना ते दुःख बाळासाहेबांनाही होत असेल, त्याची कळवळा तर फक्त खैरेंना असं, अंबादासरावांना काय कळवळा राहील त्या गोष्टीचा.
नक्कीच नक्कीच. होते भाजपचे आमदार Sanjay Kenekar. कॅमेरामॅन अमित आडेसह संजय सर्वोदय, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.